येता, मतं मागता, भल्या मोठ्या थापा मारता. आम्ही भुलतो, आम्ही सुद्धा भुललो होतो, मी सुद्धा भुललो होतो. 2014ला आम्ही चालू होतो मोदी मोदी करत, 19ला पण आलो मोदी मोदी करत. पण जसं शेतकऱ्यांच्या त्यांनी पाठीत वार केला तसं शिवसेनेच्या पाठीत वार केला. ज्या शिवसेनेने, ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदींना कठीण काळामध्ये पाठिंबा दिला होता, त्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. त्या शिवसेनेचं तुम्ही नाव चोरलात, पक्षच फोडलात. शिवसेना हे नाव मोदीजी तुम्ही दिलेलं नव्हतं ना, तो धोंड्या तिकडे बसलाय निवडणूक आयुक्त, त्यांनी दिलेलं नाही, तर ते माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी नाव दिलेलं आहे शिवसेना. आणि जो एक प्रभू रामचंद्राचा पवित्र धनुष्यबाण आम्ही घेतला होता, तो धनुष्यबाण तुम्ही आता कलुषित करून टाकलेला आहे. आता चोराच्या हातात धनुष्यबाण आहे. अरे ज्या रावणाला शिवधनुष्य नाही पेललं त्या मिंध्याला पेलणार आहे. त्याने त्यांच्या 40 जणांच्या दाढीचं वजन नाही पेलत, आत्ताच उताणे झालेत जागा वाटपामध्ये. यांना काय शिवधनुष्य पेलणार आहे? हे शिवधनुष्य माझ्यासमोर बसलेले आहेत आणि शिवधनुष्य पेलण्याची ताकद या माझ्या साध्या माणसांमध्ये आहे. पण तुम्ही शेतकरी सगळे इकडे आहात, किती आहात शेतकरी? अरे एवढे आहात ना, मग घाबरता कशाला? एवढे आहात ना, मग जे मी तुम्हाला सांगितलं की पुन्हा मोदी सरकारला दिल्लीत येऊ द्यायचं नाही, शपथ घेणार काय? आणि आजूबाजूला सुद्धा सांगायला पाहिजे की हे बघा आता काय चाललंय. निवडणुकीच्या तोंडावरती शेतकऱ्यांना तुम्ही अडवताय दिल्लीत. आता निवडणुकीमध्ये आम्ही मोदींना सुद्धा अडवणार, आम्ही दिल्लीत त्यांना येऊ देणार नाही, जाऊ देणार नाही. आमच्या गावातलं एक सुद्धा मत मोदी सरकारचं कोणी उभं राहिलं तरी आम्ही देणार नाही. मोदींचा कोणी उमेदवार उभा राहिला, भाजपचा कोणी उमेदवार राहिला उभा, तरी पुन्हा आम्ही शेतकऱ्यांना चिरडणाऱ्या हुकुमशाही सरकारला मत देणार नाही. तर कुठेतरी तुमचं बोलणं ऐकलं जाईल आणि तुमचं बोलणं ऐकण्यासाठीच मी आलेलो आहे. ही लढाई मी माझी लढायला आलेलो नाहीये. पण जो उल्लेख आता मला वाटतं संजू भाऊने केला आणि अंबादासने केला, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्हाला कर्जमुक्त करा असं कोणतरी तुमच्यापैकी बोललं होतं, तरी देखील मी प्रामाणिकपणाने कर्तव्य म्हणून माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात 2 लाखापर्यंतची जी पीक कर्ज होती ती मी माफ केली होती, मुक्त केलं होतं. आणि मी प्रत्येक ठिकाणी विचारतो, तुम्हाला मिळाली होती की नव्हती तुम्ही सांगा. काय किती तुम्हाला किचकट प्रश्न लिहायला दिली होती? होती 2 वेळाला फक्त तुमची सही किंवा अंगठा, आणि याच्यावरती तुमच्या खात्यात पैसे जमा झाले होते की नाही एवढं मला सांगा बस. 2.5 वर्षामध्ये अनेक संकट आली होती. कोरोना तर बसलाच होता बोकांडी, पण इतर सुद्धा नैसर्गिक आपत्ती आल्या. काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाला, काही ठिकाणी सततधार पाऊस झाला. त्या त्या वेळेला केंद्राच्या त्या निकषाच्या बाहेर जाऊन केलेली मदत तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती तेवढं सांगा.